नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं आपल्या लाडक्या M N Math Marathi YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत करतो. आज आपण बघणार आहोत इयत्ता दहावी मधील भाग एक मधील प्रकरण क्रमांक पहिलं, ज्याचं नाव आहे दोन चलातील रेषीय समीकरणे. दोन चलातील रेषीय समीकरणातील काही उदाहरणे आपण मागच्याच व्हिडिओमध्ये बघितले होते. आता उर्वरित काही उदाहरणे जे दुसऱ्या क्रमांकामधील सहावं, सातवं आणि हे गणित आज आपण बघणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. गणित क्रमांक सहावा आहे. सहावा क्रमांक दुसऱ्या मधलं सहाव्या क्रमांकाचं गणित ते आहे एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर दहा छेद तीन आणि दुसरं समीकरण आहे दोन एक्स अधिक एक छेद चार वाय बरोबर अकरा छेद चार. अशा पद्धतीचे दोन समीकरणे आहे. आतापर्यंत आपण जेवढेही समीकरणे बघितले त्या समीकरणामध्ये छेद आणि अंश नव्हता, परंतु आता या समीकरणामध्ये छेद आणि अंश आहेत. मग आपल्याला हा छेद कसा घालवायचा याकरिता सर्वांनी हा व्हिडिओ व्यवस्थित पद्धतीने बघा, कोणीही स्किप व्हिडिओ करून बघू नका. जर आपण स्किप केला नाही तर आपल्याला हे गणित अवश्य समजेल. म्हणूनच आपण बघा विद्यार्थी मित्रांनो काय करायचं, जसं समीकरण आहे असंच लिहून घ्यायचं. एक छेद तीन एक्स अधिक वाय बरोबर दहा छेद तीन, याला समीकरण क्रमांक पहिलं नाव द्यायचं. दोन एक्स अधिक एक छेद चार वाय बरोबर अकरा छेद चार, समीकरण क्रमांक दुसरं. असे दोन्ही समीकरणे लिहून घ्यायचे. नंतर आपण काय करायचं, जी छेदामध्ये संख्या दिलेली आहे त्याच संख्येने त्या समीकरणाला गुणायचं आहे. कुठली संख्या दिली आहे छेदामध्ये? तीन ही. म्हणून समीकरण एक ला तीन ने गुणून, तीन ने जर गुणले तर काय होईल, तीन गुणेला एक छेद तीन एक्स अधिक तीन गुणेला वाय बरोबर तीन गुणेला दहा छेद तीन, अशा पद्धतीने होईल. मग काय होईल, हे तीन आणि हे तीन कॅन्सल होईल, हे तीन आणि हे तीन कॅन्सल होईल. एक ने तीन ला गुणलं तर काय होईल, एक्स अधिक तीन ने वाय ला गुणलं तर तीन वाय बरोबर इथे किती उरलेत दहा. समीकरण क्रमांक आपल्याला तिसरं मिळालं. किती समीकरण मिळालं, तिसऱ्या क्रमांकाचं. नंतर काय करायचं, समीकरण दोन ला कितीने गुणायचं आहे, छेदामध्ये किती आहे चार, म्हणून चार ने गुणून चार ने गुणून चारने जर गुणले तर काय होईल? दोन एक्स म्हणजे चार गुणेला दोन एक्स अधिक चार गुणेला एक छेद चार वाय बरोबर चार गुणेला अकरा छेद चार. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे चार आणि हे चार कॅन्सल होईल, हे चार आणि हे चार कॅन्सल होईल, म्हणजे काय घडलं? चार गुणेला दोन म्हणजे किती झालं? आठ एक्स अधिक एक ने वाय ला गुणलं तर वाय बरोबर इथे किती उरले? अकरा. समीकरण क्रमांक किती? चौथ्या क्रमांकाचं आलं चौथ्या क्रमांकाचं समीकरण. हे झाले आपलं चौथ्या क्रमांकाचं समीकरण. आता आपल्याला काय करावं लागेल? समीकरण तीन व चार ची बेरीज करावी लागेल की वजाबाकी करावी लागेल. हे कधी कळेल आपल्याला? की समीकरणावरील चिन्हावरील. समीकरणाचं चिन्ह, या समीकरणाचे चिन्ह काय आहेत? अधिक आहेत. दुसऱ्या समीकरणाचं चिन्ह काय आहे? तेही अधिक आहे. मग दोनही समीकरणाचे जर चिन्ह अधिक असेल तर आपल्याला नेहमी काय करावी लागतात? वजाबाकी करावी लागतात. परंतु विद्यार्थी मित्रांनो, समीकरणांची बेरीज वजाबाकी करत असताना कुठल्या तरी दोन्ही चलामधील एका चलाचे सहगुणक हे सारखे पाहिजेत. परंतु आपल्याकडे आहे का? इथे एक्स आहे, इथे आठ एक्स आहे, इथे तीन वाय आहे, इथे वाय आहे, म्हणून दोघांचेही समीकरणाचे सहगुणक सारखे नाही, तर ते आपल्याला प्रथम सारखे करून घ्यावे लागणार. आपण एक काम करूया की समीकरण चार ला तीन ने गुणून, जर आपण चार ला तीन ने गुणलं तर काय होईल? चार ला तीन ने गुणलं तर आठ त्रिक चोवीस एक्स अधिक तीन गुणेला वाय तीन वाय बरोबर अकरा त्रिक तेहतीस. समीकरण क्रमांक पाचवं मिळालं आपल्याला. किती समीकरण मिळालं? पाचवं. मग आता काय करू शकतोय आपण? आता आपण समीकरण पाच आणि तीन यांची वजाबाकी करू. मग आता तेहतीस मोठे की दहा मोठे? तेहतीस मोठे. नेहमी विद्यार्थी मित्रांनो लक्षात ठेवा की उजव्या बाजूला जी संख्या मोठी असतात त्याच संख्येमधून आपल्याला ती वजाबाकी करावी लागतात, मोठ्या संख्येतून लहान संख्या. म्हणून समीकरण समीकरण पाच मधून तीन वजा करून, पाच मधून किती वजा करायचं आहे आपल्याला? तीन वजा करायचं आहे. पाच समीकरण आहे, चोवीस एक्स अधिक तीन वाय बरोबर तेहतीस आणि तिसरं समीकरण आहे आपलं एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण याची वजाबाकी करत असताना हे चिन्ह नेहमी चेंज होतात, म्हणजे बदल होतात.
अधिक वजा तीन वजा काय झालं? कॅन्सल झालं. चोवीस एक्स मधून एक्स गेला, किती राहिला? तेवीस एक्स. मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक होतं म्हणून तेवीस ला सुद्धा अधिक चिन्ह आले, बरोबर. तेहतीस मधून दहा गेले, मोठ्या संख्येचं चिन्ह अधिक म्हणजे किती? तेवीस. मग एक्स बरोबर तेवीस छेद तेवीस, एक्स बरोबर एक. किती आली एक्स ची किंमत विद्यार्थी मित्रांनो? एक. मग आता ही एक्स बरोबर म्हणून एक्स बरोबर एक ही किंमत समीकरण कुठेही ठेवा, तुम्हाला एक मध्ये ठेवा, दोन मध्ये ठेवा, तीन मध्ये ठेवा, कुठल्याही समीकरणामध्ये ठेवली तरी y ची किंमत सारखीच येईल. आपण एक काम करूया, समीकरण तीन मध्ये ठेवूया. समीकरण तीन मध्ये ठेवून, ठीक आहे, समीकरण तीन मध्ये ठेवू आपण. मग काय होईल की समीकरण तीन आहे एक्स अधिक तीन वाय बरोबर दहा आणि एक्स ची किंमत जर आपण एक ठेवली तर एक अधिक तीन वाय बरोबर दहा, तीन वाय बरोबर दहा वजा एक, तीन वाय बरोबर नऊ, वाय बरोबर नऊ छेद तीन, वाय बरोबर तीन. वाय ची किंमत किती आली? तीन आली. वाय ची किंमत किती आली? तीन. मग विद्यार्थी मित्रांनो, समीकरणाची उकल समीकरणाची उकल एक्स कॉमा वाय बरोबर एक कॉमा तीन आहे. हे लिहिणे फार महत्वाचे आहे. विद्यार्थी मित्रांनो, आठव्या क्रमांकाचं गणित काय आहे? आठव्या क्रमांकाचं गणित आहे एकोणपन्नास एक्स अधिक सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर आणि दुसरं समीकरण आहे सत्तावन्न एक्स अधिक एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न. किती आहेत? दोनशे बावन्न. आता आपण याला सोडूया. सर्वप्रथम एकोणपन्नास एक्स अधिक सत्तावन्न वाय बरोबर एकशे बावन्न. समीकरण क्रमांक पहिलं सत्तावन्न एक्स अधिक एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न, समीकरण क्रमांक दोन. या पद्धतीने याला दोन्ही समीकरणाला लिहून घ्यायचं. बघा, मागील उदाहरणामध्ये सुद्धा तसंच होतंय की एकमेकाचा विरोधाभास होता, तर इथे सुद्धा या दोन्ही समीकरणामध्ये एकमेकाचा विरोधाभास आहे. मग आपल्याला काय करावं लागेल? या समीकरणामध्ये बेरीज आणि वजाबाकी ह्या दोन्ही पद्धती करावा लागेल. मग काय करू आपण? म्हणून समीकरण एक व दोन ची बेरीज करून काय करायचं? बेरीज करून आपण समीकरण एक व दोन ची जर बेरीज केली तर एकोणपन्नास एक्स अधिक सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर, सत्तावन्न एक्स अधिक एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न. यांची बेरीज करत असताना एकोणपन्नास आणि सत्तावन्न किती होते? एकशे सहा एक्स अधिक सत्तावन्न आणि एकोणपन्नास एकशे सहा वाय बरोबर एकशे बहात्तर अधिक दोनशे बावन्न किती होते? किती होते विद्यार्थी मित्रांनो? चारशे चोवीस. किती होतंय? चारशे चोवीस. मग आपण एक काम करायचं की आपण या समीकरणाला एकशे सहा ने भागून भागून टाकायचं एकशे सहा ने. एकशे सहा ने भागितलं तर किती होईल? एकशे सहा एक्स ला जर भागितले तर एक्स, एकशे सहा वाय ला जर भागितले तर वाय, आणि सहाशे चोवीस ला जर एकशे सहा ने भागितलं तर किती येतात? चार येतात. मग अशा वेळेस काय करायचं आपण लक्षात ठेवा विद्यार्थी मित्रांनो की आपण लक्षात घ्यायचं की सहा ही संख्या आहेत. कोणती संख्या आहेत? सहा ही संख्या आहे. सहाचा पाढा आपण चार पर्यंत जेव्हा म्हणतो तेव्हा त्याचे चोवीस होतात. म्हणजे जो एकक स्थानचा अंक आहे तो आपला चार आहे. मग आपण समजू शकतो की एकशे सहा ने चार न भाग जातोय, मग किती गेलंय? चार. समीकरण क्रमांक किती विद्यार्थी मित्रांनो? तिसरं. आता एक दुसरं काम करायचं, दोनशे बावन्न मोठे की एकशे बहात्तर मोठे? दोनशे बावन्न. मग दोनशे बावन्न मोठे आहेत म्हणून समीकरण दोन मधून एक वजा करून, समीकरण दोन मधून एक वजा करून सत्तावन्न एक्स अधिक एकोणपन्नास वाय बरोबर दोनशे बावन्न एकोणपन्नास एक्स अधिक सत्तावन्न वाय बरोबर एकशे बहात्तर. याची वजाबाकी करत असताना समोरील चिन्ह सर्व बदलतात. मग काय होईल? सत्तावन्न मधून एकोणपन्नास गेले, किती उरले? आठ एक्स. मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, एकोणपन्नास मधून सत्तावन्न जात नाही पण सत्तावन्न मधून एकोणपन्नास जाते म्हणून वजा आठ एक वाय बरोबर एकशे दोनशे बावन्न मधून एकशे बहात्तर जर वजा केले तर किती होतात विद्यार्थी मित्रांनो? ऐंशी. मग आठ ने भागून कितीने भागायचं? आठने. जर आठने एक्स ला भागितलं तर काय राहतं? एक्स. वाय ला जर भागितलं तर वाय बरोबर याला भागितलं तर दहा. समीकरण क्रमांक किती भेटला आपल्याला? तिसऱ्या नंतर चौथं. कितव्या क्रमांकाचं भेटलं? चौथ्या क्रमांकाचं. आता बघा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला तिसऱ्या आणि चौथ्या क्रमांकाचं भेटलं. तिसऱ्या क्रमांकाच्या समीकरणाचं चिन्ह काय आहे? समीकरणाचं चिन्ह आहे अधिक आणि चौथ्या समीकरणाचं चिन्ह काय आहे? वजा. मग जर अधिक वजा असेल तर आपण नेहमी काय करतो? बेरीज. म्हणून समीकरण तीन व चार ची बेरीज करून, तीन व चार ची बेरीज करून, मग तीन व चार ची जर बेरीज केली आपण तर समीकरण तीन आहे एक्स अधिक वाय बरोबर चार आणि समीकरण क्रमांक चौथा आहे एक्स वजा वाय बरोबर दहा. मग आता आपण यांची बेरीज करणार आहोत. एक्स आणि एक्स दोन एक्स अधिक वजा कॅन्सल, दहा आणि चौदा, दहा आणि चार चौदा, एक्स बरोबर चौदा छेद दोन, एक्स बरोबर सात. किती आली विद्यार्थी मित्रांनो एक्स ची किंमत? सात. मग एक्स ची किंमत सात, एक्स बरोबर सात ही किंमत समीकरण तीन मध्ये ठेवून, कशात ठेवायची? तीन मध्ये ठेवू. तीन मध्ये जर ठेवली तर काय होईल? एक्स अधिक वाय बरोबर चार. एक्स ची किंमत किती आहे? सात अधिक वाय बरोबर चार, वाय बरोबर चार वजा सात. चार मधून सात जात आहे का विद्यार्थी मित्रांनो? नाही. मग मोठ्या संख्येतून लहान संख्या काढायची. सात मधून चार गेले, किती राहिले? तीन. मोठ्या संख्येचं चिन्ह वजा, वाय ची किंमत किती आली? वजा तीन. समीकरणाची उकल एक्स कॉमा वाय बरोबर सात कॉमा वजा तीन आहे. अशाच पद्धतीने आपण सराव संच एक मधील उदाहरणे बघितले. अशाच पद्धतीचे उदाहरणे आपण समीकरण दोन चलातील समीकरणे या प्रकरणामधील सराव संच दोन मधील सुद्धा आपण पुढील व्हिडिओमध्ये काही गणिते बघणार आहोत. तर अशाच व्हिडिओसाठी आणि आपण शिकत असणाऱ्या याच पद्धतीसाठी आपल्या सर्व विद्यार्थी मित्रांना आवर्जून सांगते की आपण M N Math Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी असणारं घंटीचं बटन दाबून आपण आपल्या चॅनलवर नवीन येणाऱ्या व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळू मिळवून घ्या. म्हणूनच आपल्या या सर्व नवीन नवीन म्हणजे आपण एक नवीन सिरीज लॉन्च केली आहे जिचं नाव आहे चला शिकूया एन एम एस. मग चला शिकूया एन एम एस या सिरीज मध्ये सुद्धा आपण भाग घ्यावा आणि आत्ताच नुकते झालेले विद्यार्थी जे सातवीचे परीक्षा देऊन त्यांना सुद्धा याचा खूप फायदा होईल. आपल्या लहान बहीण भावांना सुद्धा सांगा आणि जागरूक पालकांना सुद्धा सांगा. तर भेटूया पुढील व्हिडिओसाठी. जय हिंद, जय महाराष्ट्र.